थोड्याच दिवसांनी मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी उपासना करणाऱ्याला किंवा माझे व्रत ऐकणाऱ्या किंवा वाचणाऱ्याला मी सुखात ठेवेन असे महालक्ष्मीने स्वतः पद्मपुराणात म्हटलेले आहे. म्हणून हे लक्ष्मी व्रत खूप श्रद्धेने केले जाते. आपल्या हिंदू धर्मात सर्व 12 महिने विशेष असतात. सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतात. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यांसाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणणारा असतो. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी मातेची पूजा करून बऱ्याच स्त्रिया उपवास करतात, पूजेची मांडणी करून व्रत कथाचे पठण करतात, शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. तर हे व्रत केल्याने मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात, घरात सुख शांती समृद्धी लाभते. तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावे करायचे आहे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावर कायम कृपा करेल. या वर्षी मार्गशीर्ष महिना कधी सुरू होत आहे, या वर्षातील मार्गशीर्षचे किती गुरुवार असणार आहेत, मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात कधीपासून होत आहे, व्रताचे उद्यापन कसं करायचं, काय नियम असणार आहेत, त्याचबरोबर जर प्रथमच हे व्रत करत असाल तर हे कोणत्या पद्धतीनं करायचं, उपवास कधी धरायचा, या सर्व गोष्टींची माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. किंवा पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर हे सगळं आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार, मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर या वर्षी कार्तिक अमावस्या 19 नोव्हेंबर 2025 रोजी वार बुधवारी सकाळी 9:44 सुरू होणार असून ती 20 नोव्हेंबर 2025 रोजी वार गुरुवारी दुपारी 12:17 संपणार आहे. आणि त्यानंतर 21 नोव्हेंबर 2025 रोजी वार शुक्रवारपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. म्हणजे 21 नोव्हेंबर 2025 रोजीपासून ते 19 डिसेंबर 2025 रोजीला मार्गशीर्ष महिना संपणार आहे. तर हा मार्गशीर्ष महिन्याचा कालावधी असणार आहे. तर यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. तर प्रत्येक वर्षी कधी 4 तर कधी 5 ही गुरुवार येतात. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर 2025 रोजी आलेला आहे. दुसरा गुरुवार 4 डिसेंबर 2025 रोजी असणार आहे. तिसरा गुरुवार 11 डिसेंबर 2025 रोजी आहे. चौथा गुरुवार आणि शेवटचा गुरुवार 18 डिसेंबर 2025 रोजी आलेला आहे.
आता इथे आपण बघूया काय काय साहित्य लागतं. दोन नारळ, आपल्याला इथे कलश लागणार आहे तांब्याचा किंवा पितळेचा, पंचामृत, 5 फळं, 5 पत्री फळांच्या किंवा फुलांच्या झाडांच्या 5-5 डहाळ्या किंवा आंब्याच्या डहाळ्या, 5 पत्री नसेल तर इथे विड्याचं पान सुद्धा चालेल, फुलं, हार. आता इथे बघा विड्याची पानं मी घेतलेली आहेत. मी 5 पत्री सध्या नाही दाखवलेला. आपल्याला इथे महालक्ष्मीचा एक फोटो लागणार आहे आणि इथे ज्वेलरी आणि जे वस्त्र आपण देवीला घालणार आहे ते महालक्ष्मी मातेचं हे महात्म्याचं जे व्रतकथेचं पुस्तक आहे तर हे लागणार आहे आपल्याला. तर इथे बघा ही जास्त मोठी अशी काही पूजा नसते, जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते सुद्धा आपण इथे वापरू शकतो. हे कथेचं पुस्तक आपल्याला बाजारात आता कुठेही अवेलेबल मिळेल. तर ही जी कथा आहे महालक्ष्मीची, तर ह्या कथेचं पुस्तक आपल्याला घ्यायचं आहे. आणि बाकी जर तुमच्याकडं असेल श्रीयंत्र असेल, कवड्या असतील, कमरगट्ट्याची माळ असेल, महालक्ष्मी आईची मूर्ती असेल, धूप दीप आरतीचं जे काही ताट असतं तर ते असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर मेन महत्वाचं 5 फळं, 5 फळं नसतील तर 2 फळं चालतात किंवा एकाच प्रकारची 5 फळं सुद्धा चालतात. इथे आपल्याला एक चौरंग किंवा पाट लागणार आहे, जे काय असेल तुमच्याकडं पाट किंवा चौरंग दोन्हीपैकी एक. तर खाली आपल्याला छान स्वस्तिक काढून सर्वप्रथम आपल्याला इथे रांगोळी काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही महालक्ष्मीची जो साचा असतो त्या पद्धतीनं किंवा हाताने तुम्ही इथे रांगोळी काढून घ्या अगोदर. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे फोटो लागणार आहे. तर फोटो नसेल तुमच्याकडं तर इथे मूर्ती असेल तर मूर्ती सुद्धा चालेल. आणि जर फोटोही आणि मूर्तीही नसेल तर इथे तुमच्याकडं जे महात्म्याचं जे मी पुस्तक तुम्हाला व्रतकथेचं दाखवलं तर त्याची सुद्धा तुम्ही इथे पूजा करू शकता. तर इथे सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर इथे लाल किंवा पिवळं कापड लागणार आहे आपल्याला पाटावरती किंवा चौरंगावरती टाकायला. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तर ते तुम्ही घ्या. इथे सर्वप्रथम आपण दिवा लावून घेऊया. मी इथे तांदळाची रास करून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती मी दिवा लावून घेतला. दिवा एक साईडला लावून घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपल्याला इथे पूजा मांडणी करायची आहे. तर इथे छान अशा अगोदर दिव्याची मी पूजा करून घेते, कारण कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर आपण दिवा प्रज्वलित करून घेतो आणि त्याच्यानंतरच पूजेला सुरुवात करतो. तर इथे देवी आईला प्रार्थना करायची आहे की माझी ही साधी सोपी पूजा आहे ती मान्य करून घ्या. त्याच्यानंतर इथे आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन नंतर आपल्याला इथे अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे. अगोदर पाण्याने घाला, नंतर पंचामृताने घाला आणि नंतर पाण्याने घाला. या पद्धतीने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना इथे श्री गणेशाय नमः असं तुम्ही म्हणू शकता किंवा हे गणपती बाप्पा मी तुम्हाला पाण्याने स्नान घालत आहे आणि त्याच्यानंतर हे गणपती बाप्पा मी तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालत आहे किंवा स्नान घालत आहे, या पद्धतीने सुद्धा तुम्ही बोलू शकता. त्याच्यानंतर छान अशी बाप्पांची मूर्ती स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची आहे, छान स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला महालक्ष्मी आईची जी मूर्ती असते तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे.
तर त्याच पद्धतीनं पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने किंवा नंतर पाण्याने या पद्धतीनं आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आता इथे महालक्ष्मी आईला अभिषेक घालताना श्री महालक्ष्मी नमः या पद्धतीनं तुम्हाला म्हणायचं आहे किंवा जर असंही तुम्हाला येत नसेल तर श्री महालक्ष्मी आईचं हे आई मी तुम्हाला अभिषेक घालत आहे किंवा स्नान घालत आहे दुधाने, पंचामृताने या पद्धतीनं करून छान अशी मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे तांदळाची रास करायची आहे किंवा तांदळाचं इथे स्वस्तिक काढू शकता किंवा तांदळाचं इथे अष्टदल कमल तुम्ही काढून याच्यावरती आपल्याला कलश मांडणी करायची आहे. त्याच्यावरती छान असा हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे कलश मांडणी करायची आहे. तर इथे कलश मांडणी तुम्ही मध्ये सुद्धा ठेवू शकता. तर इथे मी पूजा मांडणी कशी करायची आहे त्या पद्धतीनं म्हणजे फोटोच्या उजव्या बाजूला आपल्याला इथे कलश मांडणी करायची आहे म्हणून मी तुम्हाला इथे असं दाखवत आहे. तर आता त्याच्यानंतर विड्याची दोन पाने घेऊन त्याच्यावरती तांदळाची रास करून गणपती बाप्पांना इथे आपण स्थान देणार आहोत. तर सर्वप्रथम आपण इथे गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे. त्याच्यानंतर इथे महालक्ष्मी आईचा फोटो मूर्ती ठेवायची आहे. महालक्ष्मी आईच्या मूर्तीचा आपल्याला इथे तांदळाची रास ठेवून विड्याच्या पानावरती पूजा करून घ्यायची आहे. जर इथे तुम्ही देवघरामध्ये पूजा केलेली असेल तर तुम्ही इथे नाही ठेवलं तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. तर इथे माझ्याकडे श्रीयंत्र पण आहे, तर इथे मी श्रीयंत्र सुद्धा ठेवणार आहे. आणि श्रीयंत्रावरती तुम्हाला इथे कमळगट्ट्याची 108 मण्यांची जी माळ असते तर ती सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. जर तुमच्याकडे कवडे असतील तर तुम्ही इथे कवड्याची सुद्धा पूजा करू शकता किंवा गजलक्ष्मी सुद्धा तुम्ही इथे पूजेमध्ये मांडू शकता, ठेवू शकता. जर तुमच्याकडे असेल तर. माझ्याकडे आहे, मी देवघरात ठेवलेली आहे, मी इथे पूजेमध्ये दाखवलेली नाही कारण मग खूप जास्त जागा लागते. ठेवली तरी चालेल, नाही ठेवली तरी चालेल. आता दोन विड्यांच्या पानावरती इथे तुम्हाला एक विडा सुद्धा ठेवायचा आहे देवीच्या फोटोच्या इथे, मूर्तीच्या इथे. तर विड्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं या पद्धतीनं तुम्हाला 5 प्रकारचा इथे विडा तुम्हाला ठेवायचा आहे. विड्याची पूजा करून घ्यायची आहे. तर गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल असेल तर जास्वंदाचं फूल वाहा. इथे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य म्हणून आपल्याला इथे गणपती बाप्पांच्या इथे ठेवायचा आहे. गणपती बाप्पांची धूप, दीप, आरती, अष्टगंध लावून पूजा करून घ्यायची आहे. आता इथे आपण कलश मांडणार आहोत कारण आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कलश हा ठेवतोच. आता कलश ठेवताना इथे देवघरातला कलश वेगळा, तुम्हाला इथे वेगळा कलश मांडायचा आहे, तर हे नक्की लक्षात ठेवा. हा देवघरातलाच कलश आपल्याला पूजेमध्ये मांडायचा नाही. आता इथे कलश घेतल्यानंतर तुम्ही तांब्याचा, पितळेचा किंवा छोटा मोठा कोणताही कलश तुम्ही घेऊ शकता. कलशामध्ये 80% पाणी तुम्हाला भरून घ्यायचं आहे. कलशावरती छान असं स्वस्तिक काढून 5 रेषा मारून घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती हळदी कुंकवाची बोटं लावायची आहेत आणि त्याच्यानंतर कलशामध्ये तुम्हाला सुपारी, नाणं, हळकुंड किंवा हळकुंड नाही टाकलं तरी फूल, तांदूळ आणि दुर्वा टाकायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला 5 पत्री ठेवायची आहे. आता इथे 5 पत्री तुमच्याकडे नसेल किंवा 5 फळांची किंवा फुलांची 5-5 ढाळ्या या पद्धतीची 5 पत्री नसेल तर इथे तुम्ही आंब्याची सुद्धा 5 पानं लावू शकता किंवा इथे तुम्ही विड्याच्या पानांची सुद्धा 5 पानं लावू शकता. आणि एक नारळ लागणार आहे तर नारळाची शेंडी वरती येईल या पद्धतीचा आपण इथे नारळ घेणार आहोत. नारळाला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आता इथे जर तुमच्याकडं या पद्धतीचं वस्त्र असेल किंवा कलशाला छान असं आपण डेकोरेशन करणार आहोत या पद्धतीचं, किंवा ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही ब्लाऊज पीसनं सुद्धा तुम्ही छान असं देवी आईचं स्वरूप इथे देऊ शकता. हे कंपल्सरी नाहीये, तुम्ही आहे तसा कलश तिथे ठेवला तरी सुद्धा चालू शकतो, पण ते साक्षात देवी आई अवतरली आहे असा खरंच भास होतो. त्याच्यामुळे आपण हे नेहमी प्रत्येक गुरुवारी करतो वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आणि ते खूप छान प्रसन्न वाटतं. या पद्धतीचा मुखवटा असेल तर तुम्ही नारळाला असा मुखवटा लावू शकता. जर तुमच्याकडे मुखवटा नसेल तर नारळाला हळदीचं लेपन देऊन तुम्ही डेकोरेशन करू शकता किंवा नारळाला डोळे नथ लावून करू शकता. तर या पद्धतीचे सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. अजूनही मार्गशीर्षमध्ये असे नवीन नवीन व्हिडिओ येतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि या पद्धतीची ज्वेलरी आहे जी साधी खोटीवाली असते आपल्याकडं, तर ती आपण इथे छान अशी देवीचा शृंगार करणार आहोत. त्याच्यामुळे इतकं सुंदर असं रूप वाटतं देवी आईचं. तर नक्की मार्गशीर्षमध्ये तुम्ही या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या प्रकारे कलशाला नक्की सजवा आणि मग बघा खूप छान अशी गुरुवारची पूजा आणि इतका छान असा तुम्हाला दिवस जाईल तो. तर या पद्धतीनं छान असा आपण देवी आईला सजवून घेणार आहे. तर हा कलश तुम्ही डायरेक्ट जागेवर ठेवून त्याच्यानंतर सुद्धा हे तुम्ही सगळा शृंगार देवीचा करू शकता. इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथेच खालीच तुम्ही हे दाखवते. तर छान अशी तुमच्याकडे जी पण काही अवेलेबल असेल ज्वेलरी तर तिचा वापर करून इथे आपल्याला छान असा कलश सजवायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग तुमच्याकडं जर वेणी असेल किंवा हार असेल किंवा तुमच्याकडं रेडीमेड जे गजरा असतो तर तो असेल तर तो इथे तुम्ही कलशाला घालायचा आहे. शक्यतो आपण गुरुवारच्या पूजेला वेणी आणतोच फुलांची, कारण तो सुगंध खूप छान दरवळतो. आणि या पद्धतीनं छान असं देवी आईचं कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईच्या रूपात आपण देवी आईला सजवलं. आणि ते मी आता छान असं जे तांदळाची रास केली होती, अष्टदल कमळ काढलं होतं, तिथे मी आईला स्थान देणार आहे, त्या कलशाला स्थान देणार आहे. आता इथे 5 फळं घ्यायचे आहेत आपल्याला. जर तुमच्याकडे 5 फळं नसतील तर तुम्ही एकाच प्रकारची 5 फळं घेऊ शकता किंवा 2 फळं असतील तरी सुद्धा चालू शकतं किंवा एकच फळ असेल तरी सुद्धा चालू शकतं, कारण भाव महत्वाचा आहे.
प्रत्येकाला ते शक्य असतंच असं नाही. त्याच्यानंतर छान अशी आपली ही पूजा मांडणी झालेली आहे आणि आपल्याला इथे आरती करायची आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. आता इथे तुम्ही देवी आईची ओटी सुद्धा भरायची आहे. तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी देवी आईची ओटी भरू शकता. तर ओटीचं जे काही साहित्य असतं, जे आपल्याला शृंगाराचं साहित्य असतं, साडी, खणा नारळाने आपल्याला इथे देवी आईची ओटी भरायची आहे. आणि जे महालक्ष्मी आईचं व्रत आहे तर इथे आपल्याला ती कथा सुद्धा वाचायची आहे. या पद्धतीनं प्रत्येक गुरुवारी पूजेची मांडणी करायची आहे. सकाळीच पूजा मांडणी करायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला हे व्रत कथेचं पुस्तक आहे ते वाचन करून, नैवेद्य दाखवून, आरती करून कुटुंबासोबत सगळ्यांनी आनंदाने जेवण करायचं आहे. एक नैवेद्याचा घास गायीसाठी म्हणून आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून कलशातील पाणी आपल्याला तुळशीला व्हायचं आहे आणि जी पंचपत्री आहे तर ती आपल्याला निर्माल्यामध्ये ठेवून द्यायची आहे. 5 फळं आहेत ती नैवेद्य म्हणून, प्रसाद म्हणून आपल्याला ती सगळ्यांनी घरातल्यांनी खायची आहेत. आणि जे कलश आहे, नारळ आहे तर तो आपल्याला प्रत्येक गुरुवारी तोच वापरायचा आहे. या पद्धतीनं आपल्याला साधी सोपी अशी जी गुरुवारची पूजा आहे तर ती करायची आहे. आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला इथे उद्यापन करायचं आहे. आणि जे म्हणजे उद्यापनाच्या दिवशी 5 सुवासिनींना घरी बोलवून त्यांना हळदी कुंकू, 1 रुपया किंवा देवी आईचं जे पुस्तक आहे कथेचं तर ते देऊन तुम्ही त्यांचा मान सत्कार असा करू शकता. तर ही साधी सोपी अशी पूजा मांडणी आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा.